लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत आपण आज अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स या व्हिडिओमध्ये घेणार आहोत घेणार आहोत. व्हिडिओ खूप छोटूसा आहे, एक खूप छोटा व्हिडिओ असणार आहे, मोठा व्हिडिओ नसणार, पण यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत ते मी तुमच्याशी बोलणार आहे. जसं की ज्यांना पैसे आत्तापर्यंत एक रुपया मिळाला नाही त्यांचं काय होणार आहे. त्यानंतर बघा की ज्यांना पूर्वी जे आहे तीन हजार मिळालेले आहेत तर त्यांना दीड हजार कधी मिळणार आहेत. त्यानंतर जे आहे उद्या एकोणतीस तारखेला कुणाकुणाला पैसे मिळणार आहेत. सोबतच त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कोणाला या महिन्यामध्ये पैसे मिळणार नाहीत, म्हणजे असे कोण आहेत लाभार्थी, ते लाभार्थी आहेत हालाकी बरोबर, तरी पण त्यांना पैसे मिळणार नाहीत सप्टेंबरच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये. मग असे कोण आहेत, मी या व्हिडिओमध्ये अशा संपूर्ण अपडेट्स तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पण त्या अगोदर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, एकाही सबस्क्रायबरना, कारण आपली एक फॅमिली आहे, या फॅमिलीमध्ये, आपल्या या यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये ॲटलिस्ट माझ्या चॅनलवर आलेला प्रत्येक सबस्क्रायबर हा घाबरला पाहिजे नाही, कारण मी इथे जे आहे तुमच्या समस्या सोडवायला आलेलो आहे, घाबरून द्यायला नाही, हे पहिले डोक्यामध्ये ठेवा, क्लिअर. त्यामुळे घाबरायचं नाही. ॲटलिस्ट आपल्या चॅनलवर तसं काही तुम्हाला भेटणार नाही की तुमच्या मनामध्ये चिंता वाढेल, घडणारच नाही, हे लक्षात ठेवा. आता राहिला मुद्दा की बघा की मी काही थोडीशा कमेंट घेतो. आज तर कम्युनिटी पोस्टमध्ये मी हे पण सांगितलं आहे की वेबसाईट चालू आहे, ज्यांना त्यांचं स्टेटस पाहायचं आहे तर ते वेबसाईटवर पाहू शकतात. हालाकी जर तुमचं स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल तर काय मला नाही वाटत परत परत पाहायची गरज आहे रोज रोज, पण वेबसाईट चालू आहे. मी स्वतः आज एका लाभार्थ्याचं लॉग इन करून पाहिलं होतं, तर मी स्वतः चेक केलेलं आहे माझ्या हाताने, तर वेबसाईट चालू आहे. राहिला मुद्दा नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते मात्र आज बंद आहे, हे लक्षात ठेवा. लवकरच ते पण चालू होईल. बघा इथे पण कमेंट पण आलेले आहेत त्याला बघा की ओपन होत नाही, कारण मी पण पाहिलं आहे खरंच नारी शक्ती ॲप जे आहे बंद आहे. परंतु लक्षात ठेवा वेबसाईट मात्र चालू आहे बरं का, वेबसाईट चालू आहे, वेबसाईट चालू आहे. हे बघा, हे इथं अशी एक कमेंट आलेली आहे बघा, ही नाही ही नाही, हे बघा इथं आलेली आहे. थोडं मी झूम करू का तुम्हाला, ह्या दोन तीन कमेंट घेतो एकदा मी, म्हणजे तुम्हाला समजेल की आज आपण काय काय केलेलं आहे. कारण आपल्या या चॅनलवर तुम्हाला जेवढी गरजेची पै माहिती आहे ज्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात, इथपर्यंत सर्व गोष्टींचा पाठलाग, सर्व गोष्टींचा पाठपुरवठा जे आहे तुम्हाला मी करणार करणार आहे, क्लिअर. मग आता बघा की मी जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे की वेबसाईट चालू आहे. काही बघा आता बन्सी सोलंकी यांनी पण सांगितलेलं आहे की सर वेबसाईट चालू आहे, क्लिअर. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की वेबसाईट चालू आहे, वेबसाईट चालू आहे, आणि मी स्वतःच लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे वेबसाईट चालू आहे हा पहिला प्रश्न. आता याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग मला थोडीशी एक कमेंट दिसलेली आहे, क्लिअर. आता यांची कमेंट तर अशी होती, हेमंत सेंदे अच्छा, एक लक्षात ठेवा, यांचं म्हणणं आहे की पैसेच आले नाही आणि मी सांगितलं आहे तुम्हाला ज्यांना ज्यांना पैसे नाही आलेले आहेत, ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत तर त्यांनी मला तुमचा डी बी टीची तारीख सांगायची आहे, डी बी टी, त्यानंतर फॉर्म कधी मंजूर झाला आहे ते पण सांगायचं आहे, पहिल्यांदा फॉर्म कधी मंजूर झाला आहे, दुसऱ्यांदा डी बी टी, त्यानंतर तुमचा जिल्हा सांगायचा आहे, क्लिअर. आणि त्यानंतर जे आहे तुम्ही फॉर्मचं जे स्टेटस आहे ते काय आहे, म्हणजे तिथे रिजेक्ट वगैरे झाला आहे का हे पण मला सांगायचं आहे. कुणासाठी, ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी, क्लिअर. पण काळजी करू नका, पैसे कधी मिळणार मी सांगतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढेच, क्लिअर. त्यानंतर बघा, आज पण जे आहे काही लोकांना पंधराशे रुपये आलेले आहेत, काल पण आलते, परवा पण आलते, क्लिअर. पंधराशे रुपये काही लोकांना येत आहेत, पण त्यांचं बघा यांचं काय म्हणणं आहे की प्रियंका यांचा मेसेज आहे की सर त्यांना जे आहे आज किती रुपये मिळालेले आहेत, यवतमाळ त्यांचा तालुका हे आहे म्हणजे जिल्हा आहे आणि त्यांना पंधराशे रुपये आज मिळालेले आहेत. म्हणजे आज घडीला सांगतोय मी, आजची अपडेट देतोय मी तुम्हाला, आज पण पैसे मिळत आहेत बऱ्याचशा लाभार्थ्यांना. आपण याच्या अगोदर पाहिलं बघा, आज पहिल्यांदा पुण्यामध्ये खरं वितरण झालं पहिल्या टप्प्याचं, तिथे त्याच्या अगोदरच एक दोन दिवस पैसे आले. नागपूरला झालं, त्याच्यानंतर एक दिवस अगोदरच एक दोन दिवस अगोदर झाले. आता रायगडला आहे ना, तर रायगडला आता उद्या आहे, बरोबर. मग उद्या काय धमाका होणार आहे मी ते पण सांगतो तुम्हाला. पण त्या अगोदर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, आज पण पैसे आलेत, काल पण आले आणि टप्प्याटप्प्याने तुम्हाला माझं तर मत आहे एकोणतीस तारखेच्या नंतर पण पैसे चालूच राहते येणं, काळजी करू नका. मी अगोदरच सांगतो अशा गोष्टी, क्लिअर. तुम्हाला मी आजच सांगतोय कारण की नंबर्स खूप मोठे आहेत, जे लाभार्थी आहेत त्यांची यादी खूप मोठी आहे आणि लाभार्थ्यांचा रोष जे आहे कुठ कुणालाच आवडणार नाही, क्लिअर. त्यामुळे त्यांना पैसे देणंच आहे, यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं दुमत नसायला पाहिजे. आता येऊयात अत्यंत महत्त्वाच्या अपडेट काय काय आहेत ज्याबद्दल तुम्ही आतुरतेने जे आहे वाट पाहत आहात. पहिला अत्यंत महत्त्वाचं बघा की एकही रुपया मिळाला नाही यांचं काय होणार आहे. म्हणजे आतापर्यंत मला नाही याच्या अगोदरच्या टप्प्यामध्ये तीन हजार आले, नाही मला साडेचार हजार आले, एक पण रुपया आला नाही, तर यांचं काय आहे. तर माझं असं मत आहे की जर तुमचा फॉर्म मंजूर असेल, जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल, त्यानंतर जर तुमचं डी बी टी जे आहे, जे डी बी टी आहे ते पण ओके असेल, त्यानंतर जे आहे तुमचा फॉर्म रिजेक्ट वगैरे झालेला नसेल, तर मी सांगतोय तुम्हाला, तुम्हाला उद्या जे आहे एकोणतीस तारखेला जे आहे पैसे येण्याची खूप जास्त चान्सेस आहेत. म्हणजे उद्याच पैसे येतील असं माझं मत राहील. आणि जर समजा थोडं एक दोन दिवस इकडे जर गेले तर तीस तारखेपर्यंत पण तुम्हाला वाट पाहावी लागू शकते, परंतु तुम्हाला घाबरायची गरज नाही, कारण या गटामध्ये म्हणजे एकही रुपया नाही आला या गटामध्ये आपण एक पोल घेतला होता आपल्या चॅनलला, सर्वाधिक लोक इथेच आहेत बघा, त्यामुळे ज्यांना एकही रुपया आला नाही त्यांनी काळजी करायची नाही. पुढे जाऊयात आपले दुसरी महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची अपडेट ही आहे की ज्यांचे फॉर्म, कारण हे बघा बऱ्याचशा माता भगिनींनी हा प्रश्न विचारलेला आहे की सर आमचे फॉर्म जर वीस ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत जर भरले असतील तर मग आम्हाला पैसे येणार की नाही, कारण आता तर एक दिवसावरच येऊन ठेपलेला आहे, उद्या तर पूर्ण वितरण आहे, क्लिअर.
तर लक्षात ठेवा, तुमचे पैसे जे आहे जर तुमचा फॉर्म वीस ते पंचवीस सप्टेंबर या दरम्यान जर भरलेला असेल तर मी तुम्हाला सांगतोय तुम्हाला पण जे आहे तिसऱ्या हप्त्यामध्येच जे आहे तिसऱ्या ज्या हप्त्यामध्ये म्हणा किंवा टप्प्यामध्ये तिसऱ्या टप्प्यातच तुम्हाला पण पैसे मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला उद्या किंवा जे आहे परवा म्हणजे वीस एकोणतीस किंवा तीस तारखेला जे आहे तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे आलेले दिसतील. क्लिअर? कारण की ही पण जे आहे वीस सप्टेंबरचे पण सांगतोय मी, त्यांना पण पैसे येण्याचे चान्सेस आहेत. आता राहिला मुद्दा, हे आपण असं एक गृहीत धरून चाललो आहोत, पण याच्या पलीकडे पण जाऊन एक स्टेप सांगतो आहे की जर तुम्हाला असा प्रश्न असेल की सर मला नाही वाटत की वीस ते पंचवीस तारखेच्या सप्टेंबरच्या फॉर्मचे पण लोकांना पैसे मिळतील, तर स्वतः खुद राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी स्वतः माहिती दिलेली आहे की ज्यांचे फॉर्म वीस ते पंचवीसपर्यंत भरलेले आहेत त्यांना देखील जे आहे अप्रूव्हल झालेले फॉर्म जे आहेत त्यांना देखील जे आहे पैसे मिळण्याचे चान्सेस आहेत, परंतु डी बी टी वगैरे संपूर्ण क्लिअर करून ठेवा या तारखेच्या आतमध्ये झाला असेल तर. आता यानंतर आणखी काय महत्त्वाची गोष्ट आहे बघा की कुणाला जे आहे तिसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे पैसे मिळणार नाहीत, कुणाला तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार नाहीत म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पैसेच मिळणार नाहीत असं म्हणत नाही. क्लिअर? त्यामुळे घाबरून जायचं नाही. ज्यांचे फॉर्म सप्टेंबरच्या पंचवीस तारखेच्या नंतर सप्टेंबरच्या पंचवीस तारखेच्या नंतर म्हणजे सव्वीसला किंवा सत्तावीसला किंवा अठ्ठावीसला किंवा एकोणतीसला मग डी बी टी असो किंवा मंजूर झालेला असो म्हणजे अप्रुव्हल असो, जर तसं झालं असेल तर खूप कमी चान्सेस आहेत की तुम्हाला तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळतील. क्लिअर? पण घाबरू नका बरं का कोणीच. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल तर बघा मी आज सांगतो तुम्हाला, मी जवळपास साडेसहा वाजल्यापासून जे आहे लोकांना मी जे काही त्यांनी मला विचारलेले प्रश्न आहेत ना आपल्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांचे मी स्वतः हाताने टाईप करून उत्तर देतो आहे सकाळच्या साडेसहा वाजल्यापासून. आणि आत्ता पण आपल्या व्हिडिओला जर उशीर होत असेल तर त्याचं कारण आहे की मी तुमचेच प्रश्न सोडवायलो आहे, तुमचेच प्रश्न, कारण एकमेव आपला असं चॅनल आहे की तुमच्या प्रत्येक कमेंट्सला जे आहे उत्तर देत आहे, तुमच्या प्रत्येक जे आहे समस्याचं निराकरण करण्याचा आपण इथे प्रयत्न करतो आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्हाला अजिबात घाबरायची गरज नाही आहे, तुम्ही एकदम बिनधास्त राहायचं आहे. तुमच्या खात्यात जोपर्यंत पैसे येत नाहीत तोपर्यंत तुम्ही पिच्छा सोडायचा नाही, मी तर नाही सोडणार आहे. सोबत तुम्हाला मधल्या टायमामध्ये कुठल्याही प्रकारची जर अडचण आली की सर मला असे असे प्रकारची अडचण आहे तर तुम्ही ती मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी लगेच तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे. राहिला मुद्दा या व्यतिरिक्त मी कुठल्याही प्रकारचा जर का तुम्हाला जर का काही म्हणजे प्रश्न असेल तर तुम्ही तिथे जे आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सर माझा फॉर्म कधी मंजूर झालेला आहे, सर माझ्या डी बी टीची तारीख ही आहे, माझा जिल्हा कोणता आहे. क्लिअर? या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तुम्ही मला ए टू झेड माहिती अशी मध्ये त्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे लिहायची आहे, जेणेकरून मला पटकन तुमचं उत्तर देता येईल. अशा प्रकारे मी तुम्हाला हे सांगू शकतो की तुम्ही अगदी निवांत राहा. उद्या पण मी तुम्हाला अपडेट देणार आहे, कारण उद्या तुम्हाला पैसे मिळणं, खूप साऱ्या लोकांना पैसे मिळणं अपेक्षित आहे. उद्या आपण जे आहे यावर आणखी डिटेलमध्ये मी तुम्हाला बोलणार आहे, काळजी करू नका. या व्यतिरिक्त मी परत सांगतोय तुम्हाला काहीही जर प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. धन्यवाद.